नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवरात्राच्या 9 दिवसामध्ये आपण 5व्या किंवा 7व्या माळेला देवीच्या नैवेद्यासाठी कडकावणी बनवली जातात. काही भागामध्ये याला फुलारासुद्धा म्हटलं जातं, काही भागामध्ये कडकाण्याची माळ म्हटली जाते. आज आपण एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारे आणि कागदासारखे पातळ कडकवणी कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. प्रमाण कसं घ्यायचं आहे आणि कसं पीठ मळायचं हे सुद्धा आपण सविस्तर यामध्ये बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला, कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण इथे प्रमाण म्हणजे साहित्य कोणते घ्यायचं आहे आणि किती प्रमाणात घ्यायचं आहे हे सांगते. एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, अर्धी वाटी आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे, 2 पळ्या तेल घेतलेले आहे, चवीप्रमाणे मीठ, विलायची पावडर आणि दूध आपल्याला इथे लागणार आहे. विलायची पावडर ऑप्शन आहे, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर ना इथे आपल्याला ही जी कडकावणी असतात ना ते खारीसारखी खुसखुशीत नसतात, जरासं अशी कडक कुरकुरीत असतात, त्यामुळे इथे तेलाचं मोहन जे आहे ते अगदी आपल्याला प्रमाणात घालायचे. रवा आणि मैदा चाळून घ्यायचे, मीठ आणि इलायची पावडर घालून मिक्स करायचे, तेल चांगलं कडकडीत गरम करून यामध्ये घालायचे. सुरुवातीला चमच्याने हलवा, कारण तेल खूप गरम असतं, अशा वेळेस हाताला चटका बसण्याची शक्यता असते. त्यानंतर ना पूर्ण तेल आपल्याला पिठाला चोळून घ्यायचं. तेल एकदा पिठाला चोळलं की पीठ असं जरासं जड होतं आणि जरासं असं ओलसर दिसतं. त्यानंतर ना इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची. आता जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे नसेल कडकावणी तर थोडीशी साखर 1-2 चमचे तुम्ही इथे वाढू शकता. पिठी साखर दुधामध्ये व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. दूध पहिलंच मी गरम करून गार केलेलं आहे. गरम दूध अजिबात घालू नका, गार असं दूध यामध्ये घाला. एकदम दूध घालू नका, थोडं थोडं घाला म्हणजे अंदाज कळेल. कधी काय होतं, पीठ आपलं कमी जास्त होतं, अशा वेळेस आपलं जे लिक्विड पदार्थ आपण पाण्यासारखा घालणार असतो त्याचं जरासं प्रमाण जास्त किंवा कमी होऊ शकतं. थोडंसं पाणी वाटल्यास घालायची आवश्यकता वाटली तर थोडा पाण्याचा शिपका देऊन पीठ आपल्याला नेहमीचं चपातीला मळतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. जास्त घट्टही मळायचं नाही किंवा जास्त पातळही मळायचं नाही, तर नेहमीच्या चपातीसारखंच आपल्याला हे मळून घ्यायचं आणि 15-20 मिनटं आपल्याला झाकून पीठ भिजायला ठेवायचं.
15-20 मिनिटानंतरनं परत एकदा पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आणि छोट्या छोट्या आपल्याला याच्या गोळ्या बनवून घ्यायच्या किंवा तुम्ही एक मोठी पातळ चपाती लाटून कशाने तरी तुम्ही इथे पुऱ्या कट करू शकता. आता जितकं तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढं तुम्ही ही कडकावणी पातळ लाटू शकता. अगदी कागदासारखी सुद्धा पातळ लाटली तरी चालेल. अशी पाच सहा पाच सहा तुम्ही कडकावणी लाटून घ्यायची आणि मग एकदम तुम्ही इथे तळून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता इतकी पातळ मी ही लाटून घेतलेली. तळताना मात्र आपल्याला जास्त कडक तेल करायचं नाही आहे किंवा मोठ्या गॅसवरती त्या तळून घ्यायच्या नाही आहे. जशा आपण शंकरपाळ्या किंवा करंज्या तळतो, गॅस आपण मीडियम ठेवतो, तेलाचं टेम्परेचरसुद्धा मीडियम असतं, त्याच पद्धतीने इथे पण हीच टीप वापरायची. मीडियम गॅसवरती आपल्याला चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत इथे तळून घ्यायच्या. हलकासा सोनेरी कलर येऊन द्यायचा, नाहीतर जास्त तुम्ही तळल्या तर त्या कडवटसुद्धा लागू शकतात. तर या पद्धतीने बाकीच्या कडकवणी तुम्हाला करून घ्यायची आणि ह्याच पद्धतीने तुम्हाला ती तळून घ्यायची. तर इथे बघू शकताय छान असे तळल्या गेलेल्या आहे, तेलकट अजिबात झालेलं नाही आहे. आणि तेलामध्ये घालताना जास्त तुम्ही इथे घातल्या तरी चालेल, म्हणजे तेल किती प्रमाणात घेतले, तेलात त्या किती बसतात ते त्या प्रमाणात तुम्ही इथे ही कडकवणी तेलामध्ये सोडू शकता. पाचव्या सातव्या माळेला देवीला कडकवण्याची माळ बनवून घातली जाते आणि ती आवर्जून बनवली जाते. पारंपरिक पदार्थ आहे, पारंपरिक रेसिपी आहे आणि पारंपरिक सुद्धा हा देवीचा नैवेद्य आहे. तर अशा पद्धतीने आपण एकदम खुसखुशीत अशा प्रमाणबद्ध साहित्य घेऊन इथे कडकवणी आपण इथे बनवून घेतलेली, तळून झालेली आहे. आता तुम्हाला किती कडक झालेली ते सुद्धा तुम्हाला इथे दाखवते. दिसायला एकदम सुरेख दिसतात आहे, अजिबात तेलकट नाही आहे, कुठेही तुटलेली नाही, काही नाही आणि एकदम अशी कागदासारखी मी पातळ लाटून घेतलेली आहे. हातावरती घासले तर अजिबात तेलकट जाणवत नाही. अगदी तुम्ही महिनाभरसुद्धा ह्या खाऊ शकतात, काहीच होत नाही. इथे तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत आणि खुसखुशीत ती जाणवते, तेलकट वगैरे काहीच नाही. अशा पद्धतीने आपण इथे देवीच्या नैवेद्यासाठी कडकवणी कशी बनवायची ही रेसिपी बघितलेली आहे. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच पुढच्या रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत बाय बाय.